नमस्कार. थंडीमधल्या लग्नांमध्ये किंवा थंडीतल्या पार्टींमध्ये तुमचेही मेकअप फुटत आहेत का? फाउंडेशन लावल्यावर चेहरा एकदम जास्त डार्क दिसत आहे किंवा चेहरा एकदम पांढरा दिसत आहे किंवा चेहऱ्याला पॅचेस पडत आहेत, फाउंडेशन फुटत आहे, हे प्रॉब्लेम जर तुमच्यासोबत होत असतील तर आजचं सेशन तुमच्यासाठी आहे. हिवाळ्यामध्ये आपली स्किन ड्राय होते आणि त्यामुळे आपण जर फाउंडेशन आणि कॉम्पॅक्ट लावलं तर ते अगदी चेहऱ्यावर उमटून येते आणि तो मेकअप अगदी फाटलेला आणि फुटलेला दिसतो. यासाठी आपण नेमकं काय काय करायला हवं? एक तर तुमची स्किन खूप ड्राय आहे तर तुम्हाला सर्वात आधी एक सर्वात महत्त्वाचा नियम पाळायचा आहे, तो हा, मेकअप करायच्या आधी जर तुम्ही चेहरा धुत आहात आणि धुवावाच लागतो तर तो चेहरा फेसवॉशनी न धुता क्लिन्झिंग मिल्कनी धुवा, जेणेकरून तुमचा चेहरा एकदम ओव्हर ड्राय होणार नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या चेहऱ्याला डीप मॉइश्चरायझर करा. त्या डीप मॉइश्चरायझरमध्ये मी तुम्हाला दोन मॉइश्चरायझर सजेस्ट करते. एक तर मी तुम्हाला ॲक्वा सॉफ्टचं मॉइश्चरायझर सजेस्ट करते. मेकअपच्या आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला ॲक्वा सॉफ्टचं मॉइश्चरायझर लावा आणि मग पूर्ण मेकअप अप्लाय करा. बघा तुमचा मेकअप अजिबात फाटणार नाही. ॲक्वा सॉफ्टचे मॉइश्चरायझर जे आहे, स्किन मॉइश्चरायझर आहे, हे तुम्हाला फक्त मेडिकलमध्येच मिळणार आहे, तर तुम्ही मेडिकलमधून हे परचेस करू शकताय. ॲक्वा सॉफ्टचं मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या स्किनला लावा आणि मग तुम्ही कितीही मेकअप लावला तरी तुमचा मेकअप फुटणार नाही. दुसरं मॉइश्चरायझर मी तुम्हाला सजेस्ट करत आहे, डायरेक्ट जॉन्सन बेबीचं बेबी मॉइश्चरायझर वापरलं तरी चालते. चांगलं तुम्ही तुमच्या चेहऱ्याला अगदी डीप मॉइश्चरायझर करा, म्हणजे तुम्ही भरपूर एक दोन तीन वेळेस तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावा. जेव्हा तुमचा चेहरा ते मॉइश्चरायझर पूर्ण जिरवणं बंद करेल तेव्हा तुम्ही ते मॉइश्चरायझर बंद लावणं स्टॉप करा. मॉइश्चरायझर नंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला प्लीज प्रायमर लावायला विसरू नका. थंडीत जर तुम्ही विदाऊट प्रायमर मेकअप केला तर तुमचा मेकअप लवकर फाटतो आणि लवकर फुटतो, म्हणून प्रायमर लावा. प्रायमरमध्ये तुम्ही एक्झोटिकाचं प्रायमर वापरू शकतायत किंवा सर्वात छान इन्सलाइटचं प्लाय प्रायमर आहे, अगदी आणि अगदी अफोर्डेबल आहे आणि चांगलं आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जे पण फाउंडेशन लावत आहात तर मी सजेस्ट करेल की थंडीच्या दिवसांमध्ये फाउंडेशन लावताना प्रायमर बेस फाउंडेशन असायला हवं आहे. ओके, त्याच्यामध्ये ऑलरेडी प्रायमर इन्क्लूड पाहिजे, जेणेकरून ते फाउंडेशन अजिबात ड्राय होणार नाही. छान मस्त चेहऱ्याला फाउंडेशन लावा आणि फाउंडेशन लावून झाल्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर लावायची चुकी करू नका. चेहरा चांगल्यापैकी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला ड्राय झालेला दिसतो. एक तर तुम्ही ट्रान्सलूशन पावडर लावा, पण सजेस्ट करेल जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर फाउंडेशन लावून सोडून द्या, त्याच्यावरच ब्लशर लावा, I shadows लावा आणि तसंच तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर स्प्रे करा. तुमचा मेकअप अजिबात फाटणार किंवा फुटणार नाही आहे. तुमच्या चेहऱ्यावर जर डाग असतील तर ऑलरेडी हे सेशन झालंय तरी पण मी एकदा शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगते, जर चेहऱ्यावर खूप जास्त प्रमाणामध्ये डाग असतील तर तुम्ही पिंपल्सचे डाग असले तर ग्रीन कन्सिलर वापरायचे, म्हणजे पिंपल्सचे लाल डाग असले तर ग्रीन कन्सिलर वापरायचे. डोळ्याखाली डार्क सर्कल्स असतील तर तुम्हाला ऑरेंज कन्सिलर वापरायचे आणि चेहऱ्यावर कुठे कुठे डाग असतील तरी तुम्हाला ऑरेंज कन्सिलरच वापरायचं आहे. तर हे कन्सिलर लावून मग तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर फाउंडेशन अप्लाय करा आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला कॉम्पॅक्ट लावण्यापेक्षा ट्रान्सल्युशन पावडर किंवा बनाना पावडर लावा, ज्यामध्ये मी तुम्हाला नेहमी सांगत असते की ट्रान्सल्युशन आणि बनाना पावडर जी आहे ती स्किनमध्ये मर्ज होते आणि त्याच्यामुळे ने नॅचरल मेकअप दिसतो आणि ॲज कम्पेअर फाउं कॉम्पॅक्ट हे जास्त लाँग लास्टिंग आहे, तुमचा चेहरा फाटत किंवा फुटत पण नाही. तर तुम्हाला पण जर का विंटर मेकअपमध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे, थंडीमध्ये तुमचे मेकअप खूप फुटत असतील आणि फाटत असतील तर उद्या मी सेशन घेत आहे विंटर मेकअप सेशन. यामध्ये मी तुम्हाला प्रॅक्टिकली मेकअप करून दाखवणार आहे, ज्याची फी फक्त एकोणपन्नास रुपये आहे. दुपारी दीड ते साडेतीन हे सेशन असणार आहे. दुपारी दीड ते साडेतीनच्या ह्या सेशनमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रत्येक मेकअपची स्टेप करून दाखवली जाणार आणि विंटरमधलाच हा मेकअप असणार आहे की विंटरमध्ये तुम्हाला स्वतःचा मेकअप कसा करायचा आहे आणि तो अजिबात फाटावा नाही आणि पॅची पॅची दिसावा नाही म्हणून कुठल्या ट्रिक्स यूज केल्या जातील यावरचं उद्याचं सेशन आहे. आधीच्या झालेल्या मेकअप सेशनपेक्षा हे सेशन अगदी आणि खूप जास्त वेगळं असणार आहे. तर नक्की तुम्ही उद्याच्या या सेशनसाठी ॲडमिशन्स घ्या. हा शॉर्ट कोर्स फक्त एकोणपन्नास रुपयाचा दीड ते साडेतीन असणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्या लाईव्ह लेक्चरचा रेकॉर्डेडसुद्धा तुम्हाला दिलं जाईल. अशाच आणखीन खूप गोष्टी माहिती करून घेण्यासाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. Thank you.